ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. आधी रचिली पंढरी मग वैकुंठ नगरी. आधी रचिली पंढरी मग वैकुंठ नगरी. जेव्हा नवते चराचर तेव्हा होते पंढरपूर. आधी रचिली पंढरी मग वैकुंठ नगरी. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. जेव्हा नव्हती गोदा गंगा तेव्हा होती चंद्रभागा, तेव्हा होती चंद्रभागा. चंद्रभागेच्या तटी धन्य पंढरी गोमटी. चंद्रभागेच्या तटी धन्य पंढरी गोमटी.
आज या पुरस्काराला मी पात्र आहे की माय नाही माहीत नाही, परंतु हा पुरस्कार आपण मला दिलात. खरं म्हणजे माझ्यासारखा भाग्यवान मीच आहे असं मला वाटतं आणि स्वतःच्याच भाग्याचा हेवा करणारा हा क्षण या ठिकाणी आज तुमच्या सर्व लोकांच्यामुळे मला प्राप्त झालेला आहे. हा पुरस्कार माझा वैयक्तिक नाही, हा माझ्या सर्व सहकाऱ्यांचा पुरस्कार आहे. हा सर्व सहकाऱ्यांचं यश आहे, त्यांचा सन्मान आहे असं मी या ठिकाणी म्हणतो. आणि माझ्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या माझ्या लाडक्या बहिणींचा आहे, लाडक्या भावांचा आहे, लाडक्या वारकऱ्यांचा आहे, लाडक्या शेतकऱ्यांचा आहे. आणि म्हणून मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो आणि या राज्यातील सर्वसामान्य जनतेच्या वतीने हा पुरस्कार मी स्वीकारतो, स्वीकारलेला आहे. हा पुरस्कार कोणत्याही पदापेक्षा सगळ्यात मोठा पुरस्कार आहे असं मी या ठिकाणी मानतो.
नगरी. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला. रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला. रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. नाम घोषात देह हनाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. नाम घोषात देह हनाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला.